हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? नेहमीप्रमाणे आपलं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे आणि देवपूजा वगैरे माझी झाली आहे छान. तर म्हटलं आता चला स्वतःला थोडंसं वेळ देऊया, 5-10 मिनिटं. म्हणजे स्किन केअर करून घेतलं आणि मस्त छान केस वगैरे घालून घेतले आणि त्याच्यानंतर आता तर पुढच्या रुटीनला मी आता लागलेली आहे. आणि येताना पण मला जोराचं ना हाताच्या कोपराला दरवाजा लागून गेला चालता चालता. आणि घरात ना सगळ्यांची तब्येत म्हणजे व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, सगळ्यांनाच बरं नाही आहे. काव्याच्या पप्पांना पण खूप ताप वगैरे आणि मला पण आता चांगलं आहे म्हणजे, पण मग कसं असतं शेवटी आपल्याला बरं असो नसो आपल्याला सगळे रोजचे कामं जे असतात ते केल्याशिवाय काही होत नसतं. आणि मग त्याच्यासाठी मी पटापट आवरून घेते आणि मग थोडासा आराम करून घेते दुपारी. पण मग ऊन पडू दिलं आज, कारण मग सर्दी वगैरे आहे आधीच आणि ते थंडीमध्ये बाकीचे कामं केले की अजून पुन्हा जास्त सर्दी होईल, याच्यासाठी मग आज थोडं उशिरा लागले आहे या कामांना. तोपर्यंत बाकीचं दुसरं मग स्मरण, देवपूजा वगैरे हे करून घेतले कामं. आणि आता झाडांना पाणी द्यायचं होतं तर ते पण देऊन घेतलं, अंगणात सडा मारून घेतला छानपैकी. तर आता मी छानपैकी उंबरठा पुसून घेणार आहे. परत हा पोर्च जो आपण धुतला आहे तो पण एक कापडले असं पुसून घेणार आहे मी, कारण कुंड्यांना पाणी देताना ना ते माती खाली पडते आणि त्याच्यामुळे ते थोडंसं भुरसट दिसतं त्याच्यासाठी. आणि जे नळी दिली आपण <laughs> ज्या नळीने झाडांना वगैरे पाणी दिलं आहे ना ती पण अशी लगेचच्या लगेच छानपैकी तिला गुंडाळून घेते मी आणि जागेवर सावलीत ठेवून देते. कारण मग हे अशा वस्तू ज्या असतात ना त्या दिवसभर उन्हात पडून वगैरे मग ते खराब होतात आणि पसारा पण दिसतो. त्याच्यापेक्षा लगेच आपलं काम झालं की ना लगेच सावलीमध्ये किंवा मग त्याच्या जागेवर जर ठेवलं तर नेहमी घर असं आवरलेलं दिसतं, बाहेरचं परिसर पण. नाही तर मग नळी पडलेलीच आहे आणि किंवा मग बकेटी असतात काही वेळेला प्लास्टिकच्या किंवा काय, त्या पण उन्हात खराब होतात. तर मग हे असं थोडंसं ठेवून देत असते मी. जिथं जागाच नाही तिथं काही प्रॉब्लेम नाही, पण मग जागा असली त्याचीवाली वस्तूची तर मग त्या जागेवर आपण ठेवून द्यायचं.
तर छान अशी रांगोळीसुद्धा काढून घेतली. वेळेवर मला जी आठवते वाकडे तिकडे जे डोक्यात आलं ते मी पटापट काढत असते. असं रोजच्या रोज काही मी कुठेतरी बघून किंवा डिझाईन अशी सुचवून ठेवत नाही, जी सुचली ती मी काढते. आणि हे या स्टँडबद्दल आहे ना, हे जे दोघं स्टँड आहेत कुंडींचे, यांच्याबद्दल भरपूर कमेंट येतात आपल्याला. तर हे कुठून घेतले, कितीचे घेतले यासाठी. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना, आम्ही अमळनेरला राहतो, तर अमळनेरच्या लोकल शॉपमधून घेतलेलं आहे. त्या शॉपचं नाव आहे समाधान नर्सरी म्हणून. तर तुम्हाला जर माहिती असेल तर मंगळ ग्रहाकडे जिकडं आपण जातो तिकडं जाताना समाधान नर्सरी लागते आणि तिकडून आम्ही घेतलेलं आहे. आणि दोघी स्टँड आम्हाला 1200 1200 असे 2400चे दोन स्टँड हे आम्ही घेतलेले आहेत. आणि काय माहिती का, भाद्रपद आवरण्यासाठी असा जीव तर पडतो आहे माझा, पण तब्येती बऱ्या नाही म्हणून मग थोडंसं आवरलं आहे स्वतःला. पण म्हटलं चला बाकीचं तर आपण काढू शकतो छोट्या छोट्या गोष्टी. तर आज मी सगळे जे बेडशीट वगैरे कवर, लोड पिलो कवर वगैरे जे आहेत ना, ते सगळे काढले आणि ते मशीनमध्ये धुवायला लावून दिले, कारण छान ऊन पण पडलेलं होतं आणि म्हणजे तेवढं सुकवेल असं ऊन होतं, पण धान्य वगैरे सुकण्या इतकं ऊन नाही अजून, कारण मध्येच ते ढगाळ वातावरण होतं वगैरे त्याच्यासाठी. आणि छान घरं झाडून घेतले आणि मग आता मस्तपैकी पुसून घेणार आहे. आणि पुसता पुसता हे मध्ये मध्ये असे केस येतात ना, तर ते मला बिलकुल आवडत नाही. मी ते आधी उचलून बाहेर टाकून देते आणि मग पुन्हा घरं पुसायला लागते. तर ते कसं होतं मग ते परत परत त्या मॉबला लागतात आणि ते ना मला थोडंसं म्हणजे नको वाटतं, म्हणून मग मी ते आधी जमा करते असे मॉबने मॉबने आणि मग ते बाहेर टाकून देत असते. आता आली आहे किचनमध्ये आणि नेहमीप्रमाणे आता एक साधी सोपी रेसिपी, म्हणजे रेसिपी काही नाही आहे, नेहमीची आपली कोबीची भाजी आहे आणि मुलांसाठी भेंडीची भाजी करणार आहे आणि पोळ्या. तर असं रुटीन आहे आजच्या स्वयंपाकाचं. आणि स्वयंपाक करताना आहे ना नेहमीच चिमणींचे इतकं छान छान आवाज येतात ना, ते मी तुम्हाला आता ऐकवते, पहा तुम्ही.
आणि नेहमीसारखीच आपली जी फोडणी आपण देतो, लसूण चटणी आणि थोडंसं गरम मसाला, अशी मी कोबीची भाजी टाकलेली आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो परवाचा आहे, परवाचा व्लॉग आहे हा. आणि जो कालचा आहे तो आणखीन एडिट करायचा राहिलाच आहे, कारण तब्येत बरी नव्हती म्हणून मग मी काय केलं, जो मेकअपचा व्हिडिओ शूट केला होता त्याचा आधी तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट केलं की कुणी आहेत का इच्छुक पाहायला मेकअपचे व्हिडिओ, तर मग तोच एडिट करून तुमच्यापर्यंत शेअर केला. आणि हा व्हिडिओ आहे ना तर तो एडिट करायला मला म्हणजे जमलंच नाही, मी आराम केला थोडासा, मग त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ आज टाकते आहे. पण पुन्हा आणखीन जर मला वेळ मिळाला तर जो कालचा व्हिडिओ आहे ना तो पण येईल तुमच्यासोबत आज काही वेळानंतर वगैरे. आणि स्वयंपाक झाला माझा, थोडासा डाळ भात लावला होता तर ते पण झालेलं आहे. आणि आता किचन मस्तपैकी आवरून घेणार आहे मी, कारण म्हटलं एकदाचं सगळं आवरून घेते आणि मग जरासा आराम करते म्हटलं. आणि प्रिया ढोके ताई म्हणून एक कमेंट आली होती की त्या ताई म्हणत होत्या तुम्ही कमेंटचे उत्तर देत नाही म्हणे, पण मग मी ना सगळ्या कमेंट्स चेक केल्या आणि बघितलं की यांच्या कमेंट्सचं उत्तर राहिलं आहे का, तर ताई मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. तुम्ही मला नाईट क्रीम विचारली होती तर तुमच्या कमेंटच्या खाली मी लगेच तुम्हाला नाईट क्रीम 2-3 प्रकारच्या नाईट क्रीम सजेस्ट केलेल्या आहेत, तर तुम्ही जाऊन नक्की बघा ती कमेंट, त्याच्याखाली तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कुठल्या नाईट क्रीम आपण वापरल्या पाहिजे ते. तर मंडळी आजचा व्हिडिओ असा छोटासाच होता आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की कमेंट करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
म्याव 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 म्याव.